जय श्रीकृष्ण. बाहेरचे मैद्याचे चॉकलेट बिस्किट खाण्यापेक्षा घरी बनवा. गव्हाच्या पिठापासून biscuit बनवलेले आहे मी. त्यासाठी मी एका का बाउलमध्ये एक बटरचा तुकडा घेतलेला आहे. बटरच्या तुकड्यामध्ये आपण एक वाटी बारीक केलेली साखर घ्यायची आणि ती अशा पद्धतीनं बॅ बटरमध्ये मिक्स करायची. आता ती हळूहळू बटर थोडं थंड असतं, थोडा वेळ लागतो, पाच मिनटं लागतात त्याला. एक पाच मिनटांनी अशा पद्धतीनं बटर आणि साखर पूर्ण मिक्स होते. आता एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि गव्हाचं पिठामध्ये एक चमचा कोको पावडर घेतलेली आहे मी. कोको पावडर तुम्ही स्किप पण करू शकता, पण चॉकलेट फ्लेवरचे जर बनवायचे असतील तर कोको पावडर अवश्य टाका. तुम्ही एक चमचा कोको पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. आता ते चमचा बाहेर काढून घ्यायचा आणि आपल्या हाताने पूर्ण असं छान मिक्स करून घ्यायचं अगोदर, कारण साखरेला पाणी सुटतं म्हणून ते अगोदर तसंच मिक्स करायचं. नंतर ला आवश्यकतेनुसार एकदम थोडंसं पोह्याच्या चमच्याने एक चमचा दूध टाकलेलं आहे मी आणि नंतर त्याचा त्याचा असा सॉफ्ट डो बनवून घेतलेला आहे. बघू शकता असा सॉफ्ट डो तयार होतो. नंतर पूर्ण असा मळून घ्यायचा आणि छान मळून घेतल्यानंतर त्याची छोटी लाटी घ्यायची आणि हाताने अशी त्याची गोल लाटी बनवायची आणि गोल आकाराचं आपलं biscuit बनवायचं. जसं तुम्ही हॅपी हॅपी biscuit खाता त्याच पद्धतीने या बिस्किटाची टेस्ट येते. मी अशा पद्धतीने हातावर त्याला गोल करून घेतलं, प्रेस करून घेतलं आणि अजून सुंदर दिसण्यासाठी याच्यावर मी काय केलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, पिस्ता घेतलेले मी, ते पिस्ता त्याच्यावर लावलेले आहे. तुम्ही काजू पण लावू शकता. अशा पद्धतीने त्याच्यावर ते पिस्त्याचे थोडेसे दोन तीन तुकडे ठेवून त्याला प्रेस केलं आणि त्याला परत असं गोल गोल फिरवलं, म्हणजे ते जे आपले चिरा पडलेले आहेत ते दिसत नाही मग. आणि अशा पद्धतीने सगळे biscuit बनवून घेतले. आणि अजून आकर्षक बनवण्यासाठी मी काय केलेलं आहे, चाकू घेतला आणि त्याच्यावर अशा उभ्या लायनिंग ओढल्या, म्हणजे ते एकदम मार्केटसारखेच आपले biscuit दिसतात. आता काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटला अशा पद्धतीनं सगळीकडं तूप ग्रीस करून घ्यायचं. तूप सगळ्या प्लेटला लावायचं म्हणजे आपले biscuit खाली लागत नाही. आता पूर्ण आपण जे तयार करून biscuit घेतले होते ते एक एक त्याच्यावर ठेवून द्यायचे. आणि तोपर्यंत गॅसवर एक कढई ठेवली, कढईमध्ये काही न टाकता एक छोटी प्लेट ठेवायची, प्रीहीट करायला ठेवायची आणि त्याच्यावर आपली ही मोठी प्लेट ठेवायची. आता आपली प्लेट ही कढईमध्ये ठेवून द्यायची. आपल्याला कढईमध्येच बेक करायचे, हे घरी होतात बेक आणि एक वीस मिनटानंतर तुमची biscuit तयार होतात. झाकण ठेवून वीस मिनटानंतर बघू शकता तुम्ही, एक उचलून बघायचं, मागची साईड त्याची पूर्ण बेक झालेली आहे, छान अशी जाळी तयार झाली त्याला. आणि आता आपले biscuit काढून घ्यायचे बाहेर आणि थोडेसे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतरच हे biscuit बाहेर पूर्ण एका एअरटाईट कंटेनरमध्ये डब्यामध्ये भरून ठेवा आणि मुलांना खायला द्या, एन्जॉय करा.
आता थंड झाल्यावर वीक मी तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता आतून पण एकदम छान असं दिसत आहे आणि टेस्टला पण एकदम भन्नाट लागते मस्त. मी मस्त एका डब्यामध्ये झाकून भरून ठेवले. आता आरवीनं मागितले, मग म्हटलं चला आरवीला ब बघू याची टेस्ट देऊन. मग आरवीला खायला दिली. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.